तर मित्रांनो, आम्ही आलो आता गणपती न्यायला, आहे का नाही? गणपती घ्यायचा आहे आणि गणपती घेतल्यानंतर आता कुठला गणपती घेतो ते पाहू आपण. चला, आहे का नाही बाळा? गर्दी किती आहे, आजूबाजूची गर्दी. बघा मित्रांनो, असे गणपती आहेत.
वो बुक करो.
नहीं, पैसे लेके जाओ, लगेज लेके जाओ. लगेज नहीं, लगेज नहीं, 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 लेके जाओ.
गणपती. कसे आहेत मित्रांनो गणपतीचे डेकोरेशन? कशी आहे मूर्ती बघा मित्रांनो. असं दाखव ना बाळा, असं पुढल्या साईडने दाखव ना. कशी आहे मूर्ती मित्रांनो बघा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया. मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला रे गणपती बाप्पा. गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. गणपती बाप्पा मित्रांनो, का गणपती आम्ही आणला घरी.
मोरया.
आता मस्तपैकी गणपती बसवण्यात येईल. आता इथंच आपला हा गणपती कसा काय वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. गणपती बाप्पा
मोरया.